आपल्याकडे आता कोण बनेगा बीजपती ही स्पर्धा लागलेली आहे, बरोबर आहे. आता तुम्ही बीजा गोळा करणार आहात, संकलित करणार आहात, जमा करणार आहात ना. मग काय करायचं आहे त्या बीजांचं? बाजारात विकायला न्यायचं नाही, त्याचं काय करायचं आपल्याला? आपल्याला रोपवाटिका करायची आहे स्वतःच्या घरी, स्वतःच्या मेहनतीनं. मग कशी करणार? तर पहिल्यांदा काय घ्यायला लागेल, याच्यात काय काय पहा, काय दिसतं तुम्हाला याच्यात सांगा पाहू. माती आहे छान, खत कोणतं आहे? शेणखत आहे का नुसतं?
गांडूळ खत, जैविक खत, गांडूळ खत, जैविक खत म्हणतात त्याला आपण.
नाही, ह्याच्यामध्ये आहे गांडूळ खत, ज्याला आपण जैविक खत असं म्हणतो, बरोबर आहे. माती जी असते ना तिला छान असं मोकळी करून, तिचा भुगा करून, म्हणजे मोकळी करून टाकायची, ठीक आहे.
चालणी केलेली आहे त्याची, हा मिश्रण करून
गाळून घ्यायची छानपैकी, त्यातील दगडं बिगडं जे असतील ते काढून टाकायचे, ठीक आहे. त्याच्यामध्ये मग तुम्ही आता आपल्याकडे शेणखत आहे, सगळ्यांकडेच आहे. कोणतं शेणखत? जे आपण ढीग असतो ना खताचा, तर खालच्या भागाला मुरलेलं शेणखत, मुरलेलं, ते मुरलेलं घेतलं ना तुम्ही तरी पण ते जैविक खतच आहे, ठीक आहे. मग थोडंसं त्याच्यामध्ये मिक्स करायचं. किती करतो सर आपण, प्रमाण काय ठेवतो आपण याचं, म्हणजे साधारणतः
त्याला काय साधारणतः 20 गमिले असले, त्याच्यात 20 गमिले माती असली आणि त्याच्यामध्ये 2 गमिले शेणखत.
म्हणजे एका, हां आता समजून घ्या, एक गमेला माती घेतली, ठीक आहे, एक गमेला माती घेतली तर काय 1 किलो, एक पायली, पायली माहिती आहे ना सगळ्यांना, एक पायलीभर मुरलेलं खत, बस एवढं प्रमाण.
1 किलो घ्यायचं. खत घ्यायचं,
एक गमेला माती आणि एक पायलीभर मुरलेलं खत घ्यायचं, त्याला छान मिसळून घ्यायचं, आता जसं मिसळलेलं आहे तसं, ठीक आहे.
मुरलेलं खत.
त्यानंतर छोटी पिशवी असेल, ही मोठी पिशवी आहे, छोटी पिशवी कोणती आहे? ही आहे, ह्या, ठीक आहे.
ती लहान आहे, 12.5 बाय 25चा साईज आहे तो. हा
मग त्याच्यात काय करायचं तुम्ही पहिल्यांदा पिशवी भरताना किती माती भरणार त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स केलेली, किती भरणार,
नाही, पूर्ण नाही, अर्धी.
किती भरणार? अर्धी किंवा पाऊण भाग, पाऊण भाग है ना, पाऊण भाग. आणि ती भरली की मग त्याच्यामध्ये 2-3 बीजा टाकायच्या, ठीक आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं छानपैकी, आणि अशा एकाला एक लावून एकाला एक लावून छानपैकी एक छोटीशी रोपवाटिका, एक 10-15 पिशव्या, 10-20 जे काही तुमच्याकडे बीज संकलित होतील तेवढं तुम्ही, तुमच्याकडे जेवढं बीज असेल ना तेवढ्या पिशव्या तुम्ही आम्हाला मागायच्या आहेत, ठीक आहे. आम्ही तुम्हाला तेवढ्या पिशव्या पुरवणार आहोत. मग त्याला आपण काय करणार, पाणी देत राहणार. जसे पावसाळा लागणार, पाणी देण्याची गरज नसणार, पण पडली तर थोडं देत राहायचं, ठीक आहे. मध्ये मध्ये त्याला काय करायचं, छोटीशी खुरपी असते ना, काडी वगैरे काही, त्याच्याने ती माती आजूबाजूने झाडाच्या मुळ्यांना धक्का न लागता थोडंसं त्याला खुरपायचं आपण, है ना, म्हणजे मोकळं राहील, ठीक आहे. मग ती झाडं वाढतील छानपैकी 3-4 दिवसां, 3-4 महिन्यांमध्ये. मग वाढले की मग दिवाळीच्या नंतर आपण काय करणार, मग झाडं मोठी होऊन राहिली, मग झाडाला ते पिशवी कमी पडत आहे, बरोबर आहे. मग झाडाची वाढ चांगली झाली पाहिजे रोपाची, त्याच्यासाठी मग आपण या छोट्या पिशव्यामधनं ही झाडं मोठ्या पिशवीमध्ये काय करणार, स्थानांतरित करणार.
माती तशीच राहणार, परत खत पण तेच राहणार.
ही मोठी पिशवी आहे,
ही मोठी पिशवी आहे. आता ही मोठी पिशवी भरताना काय करावं लागेल आपल्याला?
तिला अर्धी करायची आहे, अर्धी भरायची.
हिला अर्धी करायची आहे. अर्धी केली,
त्यामध्ये तेथील रोप जे आहे ते
आता अर्धी केली आपण. आता तिला आपण कापणार, बरोबर? आणि ते जसंच्या तसं
ब्लेडनी काढ, कुंडी ठेवायची आहे इथे.
ती माती का फेकायची आहे का काढून त्यातली? नाही है ना, ती काढून मग याच्यामध्ये ठेवायची आहे. ठीक आहे, घ्या एक तिकडनं झाड घ्या. ही वाली
हो, ठीक आहे.
बघा, ही किनारी आहे ना बेटा, हे इथं सरळ सरळ ती कट होऊन जाते. आणि ही काढताना खालच्या बाजूनं पहा, अशा हातात धरायचं बरोबर, हा, ते तुटायला नाही पाहिजे म्हणून खालून जरा नीट, कारण मुळ्या बाहेर येऊ शकतात पिशवीच्या जर जास्त वाढ झाली तर, त्यामुळे त्याला नीट काढायचं. काढली आता हिला पण बाजूला ठेवली, कचरा काढून घेतला. ठीक आहे. आणि आता
थोडीशी वरची पापडी काढायची,
हे हो, हे थोडंसं असं
गिल्ली खाली करत
पाणी कमी करा, माती कमी करा.
पण लहान आहे,
ठीक आहे,
लहान पाहिजे,
नाही जास्त माती झाली, माती काढा, पण लहान आहे.
माती जास्त नाही. पन्नीच लहान झाली पाहिजे, ही पन्नी पाहिजे, हे मोठी आहे.
ठीक आहे, काय हां बघा झालं बेटा.
हे झालं, हे झालं.
आता ही वरची जी माती आहे ना थोडीशी याला ह्याला अशी त्याला किंवा त्याला थोडंसं असं, ठीक आहे.
काढून मऊ करता येते ही माती याच्यातून पुन्हा ही टाकता येईल.
हां, आणि मग त्याच्यानंतर काय करायचं, मग ही माती घ्यायची त्याच्या चारही बाजूनी बरोबर.